नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणी कशा आहात तुम्ही? लाडक्या बहिणीची आठवण याच्यासाठी काढली मी, कारण मी जी बातमी घेऊन आलो आहे, जो व्हिडिओ बनवत आहे ते खास लाडक्या बहिणीसाठीच आहे. लाडक्या बहिणीमुळं तुमचा पण फायदा होणार आहे पुरुषांचा, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. अतिशय महत्त्वाची मी बातमी घेऊन आलेलो आहे. हां, असं समजा की तुम्हाला पैसेच मिळणार आहेत आता. हो, तर मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, होय, तुमच्या खात्यामध्ये 31च्या अगोदर म्हणजे 31 डिसेंबरच्या अगोदर, नवीन वर्ष सुरू होण्याच्या अगोदर लाडक्या बहिणीचा हप्ता जमा होणार आहे. <laughs> असं राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषित केलेलं आहे. 31च्या मुहूर्तावर पैसे देत आहेत, याचा अर्थ काय समजायचा आम्ही आता? हां, सण तर पुरुषाचा आहे आणि पैसे लाडक्या बहिणीला देत आहेत. <laughs> याचा अर्थ असा आहे सरळ सरळ की लाडक्या भावासाठी तर ही आम्ही काय सध्या काही योजना नाही राज्यामध्ये. मग लाडक्या बहिणीलाच थोडंसं लाडी गोडी लावा आणि तुमचा सण पुरुष मंडळी साजरा करून घ्या. 31st आपण दिवाळीची पण एवढी वाट बघत नाही तेवढी 31ची वाट बघतो, आपल्याला माहिती आहे का नाही? मोठा सण आहे, मोठा उत्सव आहे हा. तर मित्रांनो घाबरू नका, ही ऑफिशियली न्यूज आहे, असं मी काही फेकमफाकी करत नाही, थोडं मजाक करतोय तुम्हाला, तुम्ही तुमचं मनोरंजन व्हावं म्हणून. पण तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीनो जवळपास आता बघा आज काय तारीख आहे, 25 तारखेपर्यंत तुमचे पैसे अकाउंटमध्ये येतील. हो, पण ट्विस्ट असा आहे की 2100 रुपये नाही येणार तुम्हाला आत्ताच, तुम्हाला सध्या 1500 रुपयाचाच हप्ता चालू राहील. तुम्हाला जर अधिक काही माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण मी असेच इथं वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळी माहिती देत असतो सर्वांना. तर जेणेकरून मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला लगेच माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि लगेच तुम्हाला माझा व्हिडिओ बघता येईल. तुम्ही अपडेट राहाल लाडक्या बहिणी हो. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही आणि शेअर करा जास्तीत जास्त होईल तितकं. सर्व लाडक्या बहिणींना कळू द्या की त्यांचे पैसे येणार आहेत आणि तारीख डिक्लेअर जरी झाली नसेल पण मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की महिना संपण्याच्या अगोदर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आम्ही पैसे टाकणार आहोत.
टेन्शन घेऊ नका, बिनफिकीर राहा आणि थोडंसं मदत करा पुरुष मंडळींना. यावेळेसचा हप्ता 31 साजरा करण्यासाठी त्यांना द्या तुम्ही, नंतर ते वापस देतातच. हां, नाही दिले तरी काय टेन्शन घेऊ नका, परत हप्ता जानेवारीमध्ये येणार आहे तुमचा. कशी वाटली ही माहिती तुम्हाला? आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा सांगतो मी, परत परत चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मराठी माणूस आहे, सपोर्ट राहू द्या तुमचा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.